पायऱ्याच्या मार्गात. सो आता चला तर जा- काजू काजू <laughs> बोंडू बोंडू.
बोंडू. तड.
नमस्कार मित्रांनो, तुमचा सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी नव्याने स्वागत करत आहे. तर मंडळी, आम्ही पायऱ्यात इलो आमच्या. तर अं, पायऱ्यात होता कारण की संध्याकाळ झाली आहे, जरा लेटच इलो कारण की पहिला आमचा ठराक नव्हता. मम्मीन चार कापल्यानी आणि उन्हाक लागली, अचानक उन्हाक लागली कशी सकाळी भोरूची आमची सोय जाऊ काही खाऊची. सो तेका चार घेऊन जाऊन आणि स्पेशल आम्ही भोरूसाठी चार घेऊन येलो आणि भोरू बरोबर सुद्धा होतला थोडं वेळ घालयलो आणि जरा फेरफटको मारलो होतला शेतावर आमच्या. आज पूर्णपणे बामटीचं वातावरण झाला, गाजता सुद्धा गडामगुडूम. सो पाऊस येण्याची शक्यता असा. तर आम्ही आता पायऱ्यात पोचलोय. सो ह्यो आमचो वाडो असा जो मी ह्याच्यावरून एक ब्लॉग बनवलेला आहे गिमाड्याक जो आमचो वाडो बनवतात तो, तर तुम्ही बघू शकता आमचो वाडो. सो आता आतमध्ये जाऊया आणि बघूया भोरू काय म्हणतात. बान चारा बुतूर अजिबात ह्या दोर सुट्टा कामा नाही, असा तितकी ताकद पणाक लाय. झिलमानची गाठबान बायल मानशी मानशी मला फिरवतात काय असं पटकन बान सांज झाली. सो टकलेर वजा घेतले मी हा. आता आम्ही जातो पायऱ्याच्या मार्गात. सो आता चला तर जाऊया, तुम्ही पण माझ्याबरोबर चला. आता डायरेक्ट आपण पायऱ्यात गेल्यावर भेटाया कारण की टकलेर वजा असा. सो चला तर मंडळी, थोड्या वेळान भेटाया. कितकी वर्षा मोडली तरी पण वजा घेऊची सवय काय मोडाक नाही. भोरू तर परफेक्ट आहे. भोरू धुवू काय नाही का? मी तुझ्यासाठी चार घेऊन इलय. आज तुका उद्या सकाळी दितलो, ठीक आहे? आता आम्ही जातलो घराक, वायसोबत राऊंड मारतलो आणि लेट झाला आमका, सांज झाली हा. ठीक आहे, जातो आम्ही, चल जावची जावची. हो ढेकर काढलं. सांग जावची.
थांबे. इतक्यात चल भातार पाणी घालायचं, भातार पाणी घालायचं. थांब. गावली मेला काज म्हणत. <laughs> फायनली गावली. तो डेंगे डेंगे त्याचा काजू काजू <laughs> बोंडू बोंडू
बोंडू बोंडू खातो.
बरोबर नाही हे ना, तांबडे बरोबर नाही लागणार, ते पिवळे असतात ना ते बरं लागतात. आधी काय करूया, भाजूया. सो मंडळी बघू शकताय तुम्ही आमच्या मांगराकडे म्हणजे आमच्या पायऱ्या संध्याकाळचा वातावरण निसर्ग किती भारी दिसता सगळा, काय एकदम मस्त बघण्यासारख्या. बामट झाली हा, कदाचित पाऊस पडायची शक्यता असा बामटीमुळे. आणि तडे भोरू आमचं तळमळता भुतूर हडसून तडसून परातता, ते काय समजना. आम्ही अशी अचानकच हुनाकलेला कोणी दोन बायू इली डायरेक्टच फोन घेऊन. काय गो. आणि ह्याडे काजी झोडपता पडली. बोंडू पुरा काय. सायलेंटमध्ये इतको पक्ष्यांचा आवाज इतको छान ऐकाक भारी वाटता ना, मस्तच वाटता, शांत एकदम. अजिबात कसलो म्हणजे मोबाईलचा आवाज नाही, नाहीतर काय घेरे घेरे नाही, ते आपले चिमणी पाखरं आरडत असत, मस्त वाटता.
मी एकदा इथं पडलेले.
साक्षी अजून एकदा उडावलेला.
टॉवेल खडे जाऊया. हा सडे सुधारांच्या मांगराकडे चल आंबे बघून येऊया ढाकाचे चार गावचे काही असा ते पाचून वरतून. चल बंद कर नको. काजू मेलली ती केदी बघा लागली या. चार पाच वर्ष झाली तर बारके मस्त एकदम बारीक साईजची काजू लागत अर्जुनांची ती. आता त्याका नवीन पण कोंब येऊन नवीन काजू सुद्धा त्याचं झाड सुद्धा. हे आमचं माळो मा मंडळी, ह्या आमच्या आजान बांधलेलं माळो. मला वारा लागत नाही काय लागत नाही, कसे काय तुका आंबे गावती
ठीक आहे.
दाखय बघूया. <laughs> बंगला वरा मस्त लागो तुका पहिलाच चांगला. टाइम नको वेस्ट करूस. वरती तरी खडे लागले तितके
इतके पडले
तितके तेच तर वारा लागलेला. सो आम्ही इल्लेलो आंबे खाऊ पण आमचो पाव पाव झालो, आंबेच नाही पिकलेले. जुनो मांजर आता पडलो.
फणस.
काय खडे फणसाराचा परान झालो उतरून कोण दितला काढताला को कोण हाडटलो?
फणस मुळाक लागले होते.
हा किसल्या भाऊचो तडे चलत जाऊया.
भाऊ भाऊ सरपंचांचे
कित्या मरतस खातस
शिकवा बघ मग
माका बाई नको पडलेले कोण तोंड बिंड लावून गेला असताला जनावर.
वाट
मला हडेला शाप रानात इल्यासारखं वाटतं. थोडे थोडे मराक जातो बुरटा. मित्रांनो ह्याचो परान जायना आता आंबो तेका नकोसो झालो आणि आता म्हणता फणसार गोळम घेऊक जाऊया. तर आता बघूया ह्या कसा फणस उतरता आणि काढता तो साक्षी, कारण की आमच्यावर मोठा कोण नाही. आम्ही सध्या आता इथं रानात इलू आणि तडे फणस लागतात एका काकांचे, ते चवीक भारी असतात म्हणजे दुसऱ्या पलीकडच्या ह्याच्यात आवारात.
येऊ दा.
आणि त्याच्यामुळे आता आम्ही तडे जातो, फणस हाडतलो आणि बघतलो, जर पिकलेलो नसलो तर मग साक्षीक पिकवू काय, कारण की इतक्या लांब त्याने चलत घेऊन इला. आणि ह्या काय आता भारी वाटता. हे काय म्हणते साक्षी?
आमची वापली होती
खडपा बघ कितकी इली. इसर जर कोणचा कपाळ आपटला नाही तर पाय पाय बी मुडान उडावला का नाकार पडान जाऊन मरान जाता.
तुमका पावसाळी कुर्ले धरूचे असतील तर अडे गेल्या.
हो इसर पावसाळी आता पाऊस लागल्यानंतर इसर कुर्ले बिर्ले धरूक येऊ काय.
खूप कुर्ले गाव.
इसर मासे खूप गावतात. आता पूर्ण सुकला ही न्हयच असा बारकी. नानाचा डॉब म्हणतात हे का आमच्या भाषेत. तर आता आम्ही चाललो फणसाचा शोध घेऊ. पिकलेलो असलो तर इसरच मांगराकडे फोडतलो, नाहीतर मग साक्षी कपाळावरसून घेऊन घराकडे जाताला, मी या कपाळावर घेऊन. आणि तुमका मी दाखवते पाणी इतके अतिशय काच कसं पाणी असा ना, तुम्ही बघू शकता.
ती पाणी या
सो मंडळी बघा, आई शपथ इतक्या काळा किट्ट पाणी मी कोकणात खडंच बघू नाही. ह्या कशा तरी काहीतरी प्रॉब्लेम असतो ना, म्हणजे कशामुळे तरी या काळा पाणी झालेला असा, साचण रवल्यामुळे तर झालेला असा बघू शकतास तुम्ही.
तासान रावला
इतक्याच पाणी रवला पूर्ण ह्याचं बंद आहे आपण काळा काळा कीट, पण तरी सुद्धा सगळा प्रतिबिंब दिसता. मात्र तुम्ही बघू शकता झाडा बिडा जशीच्या तशी दिसतात, काळा जरी पाणी असला तरी.
पावसाळी लय
पावसात मस्त, पावसात पण एकदा फेरी मारू काही. आणि साक्षीन असल्या घाण वाटेसून घेऊन इला ना, पूर्णपणेच वाट लागली हा. किसल्या फणसाचं ह्या मला असाकडे तर फणस भंगला जरा ते फणसा काढलं असता, ह्याचंच काढयो.
नाही. ते
मला पाय अडूक नाही साक्षी, काढतलो कसो. हे कोणचे लागले आहेत फणस, ह्या कोणत्या नारळीच्या बागातून घेऊन इला. आमचं गाव किती पुढे जाता तो. इसर बघू शकताय मागे तुम्ही, इसर लाईटिंगचे लाईटीचे खांब पण घातलेले असतात. म्हणजे आता लोकांच्या वाड्यातनी लाईटी पण पेटाक लागतल्यात आणि एकदम असा गावात रवल्यासारखं जातला, असं वाटत नाही की रानात खडतरी शेतात वगैरे रवतो असा. काहीतरी चांगला उपक्रम केल्याने या, चांगली गोष्ट केल्याने या. तडे कसला मावाळता बघ भारी. कुठली उडावून असते. कसं वाटलं तुका भियालास?
तर दाखव.
फणस शोध आधी. थापे मारे दोघीच घेऊन आले बाई. ह्यो फणस. मंडळी साक्षी ह्या फणसा गेला. फणसाची साईज तुमका दाखवते मी. त्यांना सांगितलं आणि खालती असं सगळे गावतले. मेले केदी केदी मेले फणस. यो काय यो ना ना यो काढ
व्हायचं वरती कोणतरी चला ते बघ थोडं बघ इतके लागले.
काढ किसले ते पिकला.
सो मंडळी म्हाका भंय करता पण ह्याच्या आशेक मी बघते म्हाका फणसाच्या झाडार चडाक गावता काय नाही, एका डळ बिळ काय नाही, म्हाका भंय करता. सो गणपती बाप्पाचं नाव घेता आणि मी बघते म्हाका जाता काय चढाक. वाटतं म्हाका नाही होता कारण की हेका मला साक्षी डळेत नाही होत. कसं काय चढाक शकते हेका धरू मूर्ख असंच व्हायचा.
ते का धर. हा हा ते का धर. मम्मी नेल्यान ते खालचे वाटतं.
म्हणलं कोण ह्याच्यावर कसं काय चढाक शकता? <laughs> जर मोडलंय बिडलंय नाही होत. किसलो काढू अगो वरती जाऊक जागा नको, तिथं टच कर.
चड तरी जात आहे.
<laughs> पडलंय तर पडलंय. अगो मेले साक्षी ते म्हाका सांग, हिचं मी पाय दिलाय वरती, आता खडे पाय देऊ आणि ह्यो खालचो पाय
हाती सर दे, हाती फांदली आहे धरलं. ते का पटकन वरती घे.
पटकन वरती माणसाक आता उडावतले फणस लागत नाही काय नाही. तू ह्यो बघ ह्यो बघ पिकलो आता पुढ
ढकल ते का.
मेला मी ढकला. मेला तुका पॉसिबल वाटता? ह्यो काडटले आता हाती जातो. नाही मला माका भंय करता, मला घाम बघित कोण मला फणसाच मला त्या पिळवटू गयो ह्या तो काय
दुसऱ्या फणसाक बघूया चल. दुसऱ्या फणसाक बघूया.
आता उतरा कसा ह्यो तर ठेव इलो. प्लॅनिंग करू गयो गो तू आधी. तुका सांग पाय बी घेऊन जाय बरोबर रापकन पाय मारला का रापकन ढमकन फणस खालचे पडणार.
त्याचे खूप प्लॅनिंग करतात ते.
तर आमका काय फणस बिनस काय गावाक नाही, आमचे फणस झाले. आता आम्ही जातो घराक तोंडा घेऊन. आंबे लोकांचे काडपाचे. मित्रांनो हे कोणचे गवत आहे? अरुण काकांचे काय मग तर एस आर पीचे कवाते ज्यांच्या घरात आम्ही रवतो ना आता त्यांच्यानी कवाते बघा कितके राहिले नाहीत.
नाही सारखं
पुढच्या पिढीसाठी सोय करून ठेवल्या नाही. खूप सारे कवाते पाचशे होत काय गो.
माका राग देतले.
साक्षी कयराक दितली हय. तर कवाते कोणा वय असतात तर साक्षी बरोबर लगीन करा, म्हणजे जावई जातला तर अर्धी प्रॉपर्टी साक्षीच्या नावार. मंडळी आम्ही घराक जायत होतो तेव्हा आमका गावाला शीतल आमच्या ढोरांका न्हावक घालता बघू शकताय. पाईप डायरेक्ट त्यांना घेतला ना,
अगं असं नको करू, माझ्यावर पाणी उडाल.
डायरेक्ट कनेक्शन ह्या बरा. न्हंयचा पाणी कसं सध्या घाण असता. हो बंद कर.
मेला ह्याच्यात घाल. आणखी भर, आणखी भर आहे.
भिजलं मरतास मी खा पिऊ.
माका नको आई गोया.
काय लागो?
पाणी परत चालू कर.
कोण आला?
बाबा.
मेला भिजाक झाला.
गेलो काय? ए भगवान, मैं क्या देख रही हूँ?
<laughs>
नाही नाही, तो कायदा असा.
हे प्रभु
हा, हे प्रभु, हे हरिनाम.
जगन्नाथा, ये क्या हुआ?
अरे, खूप पाणी आ गए.
नाही काय तर आसमान फाड गया. नाही आसमान काय काय गमछा निकल गया काहीतरी हा एक्सेट्रा एक्सेट्रा.
आम्ही गोव्यात गेलो ना, तो नेपाळी होतो ना, तो ह्या लावून निघलो आणि आम्ही त्याका उठतोय होतो.
हा हम्म.
तो मेंटल गेलो आणि दुधाची पिशवी घेऊन येलो निसुरे.
नाही गो काय
आंबे.
कर साक्षी काय.
थांब थांब थांब.
ओके, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा.
शेअर करा.
सो मित्रांनो, अशा प्रकारे आजचा व्लॉग मी हैसर संपवते. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला फॉलो करा आणि असंच मला सपोर्ट करत राहा. आता आपण भेटाय एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.